नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं VR study पॉईंटला. विद्यार्थी मित्रांनो, विथ इंटरव्ह्यूचा जो राऊंड सुरू होता शिक्षक भरतीचा आपला, तो आता कंप्लीट झालेला आहे आणि पवित्र पोर्टलवर त्याच्याशी रिलेटेड एक न्यूज बुलेटिन आलेला आहे, त्याविषयी आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर बघू माहिती. शैक्षणिक संस्था व्यवस्थापनांसाठी सूचना. आता ह्या बुलेटिनमध्ये काय माहिती दिलेली आहे, तर कुणासाठी आहेत या सूचना? शैक्षणिक संस्था आणि व्यवस्थापनांसाठी ह्या सूचना आहेत विद्यार्थी मित्रांनो. आता ह्याचं आपल्याला काय काम पडणार आहे, तर नक्कीच काम पडणार आहे, कारण की आपण अभियोग्यता धारक आहोत, तर त्याच्याशी रिलेटेड इन्फॉर्मेशन आपल्याला असायलाच पाहिजे. आपल्या मनात बरेच प्रश्न आहेत, त्यातील प्रश्नांची उत्तरं या माहितीच्या थ्रू आपल्याला मिळणार आहेत. चला तर आपण माहिती घेऊयात. मुलाखतीसह हा पर्याय निवडलेल्या खाजगी शैक्षणिक संस्थांच्या जाहिरातीतील रिक्त जागांसाठी उमेदवारांच्या मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारशीबाबत, म्हणजे जो विथ इंटरव्ह्यूचा राऊंड होता त्याबद्दलची ही माहिती दिलेली आहे. आणि ही माहिती कोणासाठी आहे, सूचना कोणासाठी आहे, तर ह्या व्यवस्थापनांसाठी सूचना दिलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, पहिला पॉईंट आहे बघा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीची कार्यवाही करण्यात येत आहे. मुलाखतीसह पदभरतीचा पर्याय दिलेल्या शैक्षणिक संस्थांना उमेदवारांचे मुलाखत व अध्यापन कौशल्य म्हणजेच इंटरव्ह्यू आणि डेमो यांसाठी चाचणी परीक्षेतील गुणवत्तेनुसार सर्वसाधारण गुणवत्ता यादी दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. म्हणजे हे आपल्याला माहीतच आहे हा मुद्दा की विथ इंटरव्ह्यूसाठी निवड यादी कधी दिली होती, 7 ऑगस्टला देण्यात आलेली होती संस्थांना आणि आपल्याला सुद्धा ती माहिती मिळाली होती. नेक्स्ट पॉईंट आहे बघा, मुलाखत अध्यापन कौशल्य यांसाठीची कार्यवाही व्यवस्थापनांकडून करण्यास दिनांक 9 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट असा देण्यात आलेला कालावधी संपुष्टात आला आहे. म्हणजेच विथ इंटरव्ह्यूसाठी त्यांना जो इंटरव्ह्यू आणि डेमोसाठी कालावधी दिला होता संस्थांना, त्यांना जे उमेदवार उपलब्ध झाले होते एका जागेसाठी 10, त्या उमेदवारांचा डेमो आणि इंटरव्ह्यू घ्यायचा होता संस्थांना, तर त्यासाठी एवढा कालावधी दिलेला होता 9 ऑगस्टपासून 31 ऑगस्टपर्यंतचा, तो आता संपलेला आहे. म्हणजेच आता 31 ऑगस्ट नंतर इंटरव्ह्यू आणि डेमो हे होणार नाहीत. आता नेक्स्ट पॉईंट बघा काय आहे, सदर मुलाखत व अध्यापन कौशल्यानंतर निवडलेल्या उमेदवारांना नियुक्ती आदेश निर्गमित करण्यापूर्वी, म्हणजेच आता संस्थांनी उमेदवारांचे इंटरव्ह्यू आणि डेमो घेतलेले आहेत आणि उमेदवारांना सिलेक्ट केलेला आहे की त्यांच्यासाठी कोणता उमेदवार योग्य आहे. तर आता ह्या उमेदवारांना नियुक्ती देण्याच्या पूर्वी काय करायचं आहे, निवड प्रक्रियेतील प्रशासकीय कार्यवाही करण्यासाठी पोर्टलवरील आवश्यक नोंदी पूर्ण करणे आवश्यक आहे. बघा इथे काय दिलेलं आहे की त्या उमेदवारांना, जे उमेदवार त्यांनी सिलेक्ट केले आहेत त्यांना डायरेक्ट जॉईनिंग ते देऊ शकत नाहीत, त्याआधी त्यांना काय करावं लागणार आहे, पोर्टलवरील आवश्यक नोंदी पूर्ण करायच्या आहेत. यासाठी शैक्षणिक संस्था व्यवस्थापन स्तरावरील मुलाखत व अध्यापन कौशल्यानंतर पोर्टलवर गुणदान, निवड, प्रतीक्षाधीन इत्यादी आवश्यक नोंदी करण्यासाठी दिनांक 7 सप्टेंबरपर्यंत पोर्टलवर सुविधा सुरू राहील. म्हणजेच याचा अर्थ काय आहे, तर 10 उमेदवारांपैकी जो एक उमेदवार त्यांनी नियुक्त केला आहे, निवड केलेली आहे त्याची, तर त्या उमेदवाराला त्यांना डायरेक्ट जॉईनिंग देता येणार नाही. त्याच्या आधी काय करावं लागणार आहे, तर गुणदान कसं केलेलं आहे, निवड करतानाची प्रक्रिया आणि जी प्रतीक्षाधीन यादी आहे, वेटिंग लिस्ट, ती सुद्धा त्यांना काय करावं लागणार आहे, पोर्टलवर नोंद करावी लागणार आहे या सर्व गोष्टींची. त्यानंतरच त्या उमेदवारास ते जॉईनिंग देऊ शकतात, ही सर्व प्रोसिजर कंप्लीट झाल्याच्या नंतर. पुढचा मुद्दा आहे बघा, पवित्र पोर्टलवरील निवड प्रक्रियेची पूर्ण माहिती नोंद केल्यानंतरच निवड केलेल्या उमेदवारांना संस्था स्तरावरून प्रत्यक्ष नियुक्त आदेश निर्गमित करता येतील. म्हणजेच काय, तर पूर्ण जी प्रशासकीय माहिती आहे त्यांची, कार्यवाही जी केली आहे त्यांनी, त्याची माहिती ही पोर्टलवर त्यांनी अपलोड केल्याच्या नंतर निवड केलेल्या उमेदवाराला काय करू शकतात, ते जॉईनिंग देऊ शकतात. त्या व्यतिरिक्त ही माहिती अपलोड करण्याच्या शिवाय ते जॉईनिंग उमेदवारांना देऊ शकत नाही. नेक्स्ट पॉईंट आहे बघा, मुलाखतीसह म्हणजेच काय, विथ इंटरव्ह्यू या प्रकारातील मुलाखत व अध्यापन म्हणजेच इंटरव्ह्यू आणि डेमो यांच्यासाठीच्या नोंदी दिनांक 7 सप्टेंबर 2024 नंतर व्यवस्थापन स्तरावरून करता येणार नाहीत याची नोंद घ्यावी. म्हणजेच व्यवस्थापनांना माहिती देण्यात आलेली आहे की 7 सप्टेंबरच्या नंतर तुम्ही माहिती अपलोड करू शकत नाही. विथ इंटरव्ह्यूच्या संबंधी ज्या नोंदी तुम्हाला करायच्या आहेत त्या 7 सप्टेंबर या तारखेपर्यंत करायच्या आहेत. आता यावरून उमेदवारांना म्हणजे आपल्याला काय माहिती मिळणार आहे, तर विथ इंटरव्ह्यूची जी सिलेक्शन यादी आहे ती कधी लागणार आहे याचा आपण अंदाज लावू शकतो की 7 सप्टेंबरच्या नंतरच ती यादी लागू शकते. पोर्टलच्या थ्रू ती आपल्याला बघायला मिळू शकते. आता काही विद्यार्थ्यांना माहिती झालेलं आहे, संस्थांकडून माहिती मिळालेली आहे की त्यांचं सिलेक्शन केलेलं आहे शाळेवरती, त्यामुळे त्या अशा विद्यार्थ्यांचं खरंच अभिनंदन आहे. आणि ज्यांचं थोड्याशा मार्कांनी राहिलेलं आहे त्यांच्यासाठी सेकंड फेज नक्कीच खूप उपयुक्त ठरणार आहे आपल्यासाठी. जे की उमेदवार क्वालिटेड आहेत, चांगले मार्क आहेत, परंतु थोड्याशा मार्कनी राहिलेला आहे, अशा उमेदवारांना सेकंड फेजमध्ये नक्कीच चान्स भेटणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघितलं की उपोषण सुरू होतं, जे की उपोषण आता स्थगित केलेलं आहे. आपले कॅन्डिडेट, टेटचे कॅन्डिडेट हे अन्नत्याग उपोषणाला बसले होते. आता सध्या मात्र आयुक्त कार्यालयाकडून त्यांना आश्वासन दिलं आहे की 15 तारखेपर्यंत सेकंड फेजच्या बाबतीत नक्कीच निर्णय घेण्यात येईल. आणि हा खरंच खूप चांगला असा रिस्पॉन्स आहे आयुक्त कार्यालयाकडून आणि त्या बाबतीत आपणही खूप पॉझिटिव्ह आहोत की सेकंड फेज ही नक्की होईल आणि विद्यार्थ्यांना जॉईनिंग मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या आणि IMP टॉपिकवर आपण व्हिडिओ बनवत असतो. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.